मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर बीड जिल्ह्यातील पोलिसांचे एक एक कारनामे समोर आले. त्यात बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले यांच्या वक्तव्यांनी तर पोलीस खात्याची लक्तरं वेशीवर टांगली. त्यांनी अनेक धक्कादायक दावे केले. त्यानंतर त्यांनी पुन्हा त्यांच्या सोशल मीडिया खात्यावरून अनेक गौप्यस्फोट केले. सोशल मीडियावर नेत्यांची पोलखोल केल्यामुळे बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेला मुंबई गुन्हे शाखेने अटक केली आहे. रणजित कासलेला अटक करताना तोंड दाबून अटक केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एका पोलीस अधिकाऱ्याने जर मनाशी ठरवलं तर तो मुख्यमंत्र्यापासून ते पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांचे पोलखोल बाहेर काढू शकतो. म्हणूनच बडतर्फ रणजित कासलेंना तोंड दाबून अटक केली का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सोशल मीडियावर सातत्याने लोकप्रतिनिधी आणि यंत्रणेला लक्ष्य केल्यामुळे अजून काही राजकारणी नेत्यांची पोलखोल खोलायच्या आतच रणजित कासलेंना पुन्हा एकदा अटक झाली. रणजित कासले याला आठवडाभरापूर्वी जामीन मिळाला होता. त्यानंतर ड्रग्जमध्ये बड्या नेत्यांसह बॉलिवूड कनेक्शन उघड झालं होतं. अजून काही उघड होण्याच्या आतच पोलिसांनी कासलेंना तोंड दाबून अटक केली. पोलिसांनी कासलेला ताब्यात घेताच राज्य सरकार हाय हाय, इन्कलाब जिंदाबाद अशी सरकार विरोधात घोषणाबाजी केली. माजी पोलीस अधीक्षक रणजित कासले हे बीडचे सायबर पोलीस म्हणून कार्यरत असताना राज्यातील अनेक नेत्यांनी व बड्या अधिकाऱ्यांची गुपित त्यांना माहीत होती. हीच गुपित पुन्हा सोशल मीडियावर उघडी पडतील आणि नेत्यांचे खरे चेहरे सगळ्यांसमोर येतील म्हणून त्यांना पुन्हा एकदा कोठडीत पाठवलं. परंतु रणजित कासले कोणाला नेमके भारी पडत होते, त्यांना तोंड दाबून अटक का केली, पाहुयात या व्हिडिओमधून. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर बीड जिल्ह्यातील पोलिसांचे कारनामे समोर आले. बीड कारागृहात असताना त्यांनी वाल्मिक कराड याला चिकन, मटन आणि सर्व सोयीसुविधा देण्यात येत असल्याचा दावा केला होता. यानंतर कासले जामिनावर बाहेर आले होते. त्यानंतर त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून अनेक गौप्यस्फोट केले. सोशल मीडियावर नेत्यांची पोलखोल करणं बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेला भोवलंय. वाल्मिक कराड यांच्या बोगस एन्काउंटरसाठी त्यांना तब्बल 50 कोटींची ऑफर देण्यात आली होती. मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत येऊन चर्चा करतात, त्यानंतर एन्काउंटर केले जातात. बदलापूर अत्याचार प्रकरणातील अक्षय शिंदेचाही याच पद्धतीने ठरवून बोगस एन्काउंटर करण्यात आला होता. याशिवाय मोठे पोलीस अधिकारी वाल्मिक कराडचे हस्तक असल्याचा आरोप करण्यात आला. पोलीस खात्यातील एका अधिकाऱ्याने खात्यातील अन्य अधिकाऱ्यांची पोलखोल केल्याने गृह खात्याची तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी बदनामी यातून झाली होती आणि त्यामुळेच रणजित कासले हे देवेंद्र फडणवीस यांना भारी पडत होते. फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, धनंजय मुंडे, संजय शिरसाट यांना देखील रणजित कासले भारी पडत होते, कारण या बड्या नेत्यांची पोलखोल ते करीत होते.
या सगळ्या नेत्यांची पोलखोल केल्यामुळे रणजित कासले देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यात गेले होते. मात्र त्याच्यावर कोणते गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत त्याला अटक कशी करणार असा प्रश्न होता. मात्र आता रणजित कासलेंवर वेगवेगळ्या 5 केसेस सुरू असून त्यांना दिल्लीतून तोंड दाबून अटक करण्यात आली. माजी पोलीस अधिकाऱ्याला तोंड दाबून अटक केल्याने त्यांनी नेत्यांची केलेली पोलखोल झाकली जाणार आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा.